सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथल्या श्रीमती वंदना सदाशिव माने यांनी प्रशासनाची परवानगी न घेता घराचं बांधकाम केलंय. या प्रकरणी ग्रामसेवक सुभाष जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माने यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. कोपार्डे गावच्या श्रीमती वंदना माने यांनी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये आपल्या वडिलोपार्जित मिळकत क्रमांक दोनशे सत्तावन्नमध्ये घराचं बांधकाम केलंय. दरम्यान हे बांधकाम थांबवावं अशी मागणी छबुताई माने यांनी नगररचना विभागाकडे केली होती. त्यानुसार घराचं बांधकाम जैसे थे ठेवावं अशी नोटीस नगररचना विभागानं दिली होती. मात्र त्याला न जुमानता वंदना माने यांनी घराचं काम पूर्ण केलंय. याबाबत तक्रार झाल्यानंतर विनापरवाना बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश नगररचना विभागानं ग्रामपंचायतीला दिले होते. त्यानुसार ग्रामसेवक सुभाष जाधव यांनी श्रीमती माने यांच्या विरोधात शाहूवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार श्रीमती माने यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.